नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरील काही प्रश्न. ते प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त राहणार आहेत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. दररोज व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरू करूया.
आपण पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा काय, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणता महत्त्वाचा उपग्रह प्रक्षेपित केला? ऑप्शन आहेत INSAT four E, G SAT बत्तीस, E O S zero nine आणि N I S A R. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जी सॅट बत्तीस. याचे महत्त्वाचे काही मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत तुम्ही. हा काय कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे. कसला? कोणता? जी सॅट बत्तीस. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, दळणवळण सेवा सुधारेल, हा त्याचा महत्त्वाचा पॉईंट आहे. G S L V M K second रॉकेटने प्रक्षेपण ह्याचं केलेलं आहे. कुठल्या कोणत्या संस्थेनं? इस्रोने. कोणाचं? जी सॅट बत्तीस या उपग्रहाचं प्रक्षेपण केलेलं आहे. हे तुम्ही तीन पॉईंट महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट काय करायचे लक्षात ठेवायचे आहे आणि वहीमध्ये नोट्स काढून ठेवायचे आहेत. ह्याच्याशी रिलेटेड प्रश्न कोणताही आला तरी तुम्हाला त्याचे उत्तर देता आले पाहिजे. चला आपण पुढचा प्रश्न आपण बघूया. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राने कोणत्या क्षेत्रात ग्रीन इंडस्ट्रियल पॉलिसी दोन हजार पंचवीस जाहीर केली? ऑप्शन आहेत शेती, I T, उत्पादन क्षेत्र, रिन्युएबल एनर्जी. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रिन्युएबल एनर्जी. मग काय काय ह्याच्या संबंधी काय महत्त्वाचे पॉईंट आहेत बघा. सोलर व पवन ऊर्जा उत्पादन वाढवण्यासाठी नवीन पॉलिसी केली आहे. कोणती पॉलिसी? Green industrial policy. दोन हजार तीसपर्यंत हरित ऊर्जा वाढवण्याचे लक्ष्य. ह्या पॉलिसीमुळे काय होणार आहे? दोन हजार तीसपर्यंत हरित ऊर्जा वाढवण्याचं लक्ष्य त्यांनी ठेवलेलं आहे. उद्योगांसाठी सबसिडी प्लस टॅक्स सवलत. उद्योगांसाठी ह्याच्याद्वारे काय केलेलं आहे? सबसिडी आणि टॅक्स सवलतसुद्धा देण्यात आलेली आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करून घ्यायचा आहे. बघा पुढचा आपला प्रश्न आहे, भारतात अठरा नोव्हेंबर रोजी कोणता दिवस नॅशनल नॅट्रोपॅथी डे म्हणून पाळला जातो? सतरा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अठरा नोव्हेंबर. आपले महत्त्वाचे पॉईंट बघा. महात्मा गांधींनी नैसर्गिक चिकित्सा प्रचार बघा या दिवशी काय काय केलं. महात्मा गांधींनी चिकित्सा प्रचार केला, मिनिस्ट्री ऑफ आयुषद्वारे उपक्रम राबवले, आरोग्य जागरूकता वाढवण्यासाठी कार्यक्रम घेतले. चला आपण पुढचा प्रश्न बघूया.
महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस सुरू झाला? नागपूर, नाशिक, पुणे, औरंगाबाद. कुठं झाला आहे राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नाशिक. नाशिकच्या रिलेटेड काय मुद्दे लक्षात ठेवायचं बघा. द्राक्ष, कांदा आणि भाजी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे कोण? नाशिक. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन या महोत्सवाद्वारे देणार आहेत. निर्यात वाढवण्यावर लक्ष आहे त्यांचं. या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाद्वारे हे पॉईंट लक्षात ठेवायचे तुम्ही. चला पुढचा प्रश्न बघूया. भारताने अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशासोबत संरक्षण करार मजबूत केला? Russia, France, Japan, Italy. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान. काय करार करारासंबंधी काय काय मुद्दे बघा. नेव्हल एक्झरसाइज वाढवण्याचा निर्णय, हिंद प्रशांत सुरक्षा सहकार्य आणि तंत्रज्ञान विनिमय करार वाढवला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. आर बी आयने अठरा नोव्हेंबर दोन हजार आर बी आयने अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या दरांमध्ये बदल केला? सी आर आर, रेपो दर, रिव्हर्स रेपो आणि एस एल आर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रेपो दर. महागाई नियंत्रणासाठी बदल केलेला आहे. कर्ज महाग स्वस्त होण्यावर परिणाम, महाग किंवा स्वस्त होण्यावर परिणाम होतो. बँकिंग क्षेत्रासाठी महत्त्वाचा निर्णय आहे हा. आर बी आयने काय केलं आहे, कुठल्या दरामध्ये बदल केला आहे तर रेपो दर. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात साखर उत्पादनात कोणता जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे? सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर. साखर उत्पादनात कोणता जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे तर सांगली. हे तुम्ही पॉईंट. ऊस उत्पादन मुबलक होतं त्या सांगली जिल्ह्यामध्ये. सरकारी साखर कारखान्यांचे जाळे आहे तिथे. राज्यातील ऊस अर्थव्यवस्थेचा मुख्य केंद्र कुठं आहे तर सांगलीमध्ये. चला पुढचा प्रश्न बघूया. भारताने दोन हजार पंचवीसपर्यंत किती टक्के इथेनॉल मिश्रणाचे लक्ष्य ठेवले? दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वीस टक्के. पेट्रोलवरील अवलंबित्व कमी, ऊस व मका उत्पादनाचा फायदा, पर्यावरण प्रदूषण कमी करण्यासाठी इथेनॉल मिश्रणाचे लक्ष्य ठेवले आहे. किती टक्के? वीस टक्के इथेनॉल मिश्रण. चला पुढचा प्रश्न बघूया. यू एनने दोन हजार पंचवीससाठी कोणता जागतिक अहवाल प्रसिद्ध केला? Global Hunger Index, World Energy Outlook, Global Peace Report, Human Development Report. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट. देशाच्या विकासाचे मोजमाप आरोग्य शिक्षण आरोग्य शिक्षण आर्थिक स्थितीवर आधारित भारताची प्रगती स्थिर करण्यासाठी अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. कोणी? यू एनने. चला आपण पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रात कोणत्या नदी प्रकल्पाला अठरा नोव्हेंबरला निधी वाढ झाली? ऑप्शन आहेत कृष्णा, बघा ऑप्शन काय आहेत? कृष्णा, भीमा, कोयना, गोदावरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोयना. कशासाठी बघा, जलविद्युत निर्मितीसाठी महत्त्वाचा प्रकल्प आहे हा. दुरुस्ती व सक्षमता वाढ यावर खर्च, राज्यातील ऊर्जा गरज भागवण्यास मदत करणार आहे ह्याच्यात याच्या मार्फत. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. भारताने कोणते नवीन डिजिटल पेमेंट सुरक्षा नियम जाहीर केले? FASTag, U P I fraud shield, e rupee two zero, U P I lite. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक U P I fraud shield. फसवणूक फसवणुकीवर नियंत्रण याद्वारे काय होणार आहे बघा, फसवणुकीवर नियंत्रण होणार आहे. ए आय आधारित व्यवहार तपासणी, बँकांना सुरक्षा वाढवण्याची सूचना. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. महाराष्ट्रात कोणत्या विद्यापीठाला इनोव्हेशन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस मिळाला आहे? पुणे विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे विद्यापीठ. काय बघा, त्या अवॉर्ड कशामुळे मिळाला आहे? स्टार्टअप प्रकल्प वाढ झाली आहे तिथे, संशोधन कार्यातील गुणवत्ता अधिक आहे, राष्ट्रीय मूल्यांकनात अव्वल दर्जा आहे, त्यामुळे त्यांना कुठला अवॉर्ड मिळाला? इनोव्हेशन एक्सलन्स अवॉर्ड कुणाला मिळाला आहे? पुणे विद्यापीठाला. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतात दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक रोजगार वाढ झाली आहे? शेती, उत्पादन उद्योग, I T आणि पर्यटन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, I T. A I data सायन्सची मागणी, स्टार्टअप वाढ, जागतिक कंपन्या गुंतवणूक वाढवत आहेत. त्यामुळे कुठल्या क्षेत्रात रोजगार वाढ झाली आहे? तर I T क्षेत्रामध्ये. पुढचा प्रश्न आहे आपला, दोन हजार पंचवीसमध्ये भार महाराष्ट्रातील कोणते शहर क्लीन सिटी रँकिंगमध्ये अव्वल आहे? पुणे, मुंबई, नवी मुंबई, नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी मुंबई. कचरा व्यवस्थापन उत्तम, स्वच्छता उपक्रमांमध्ये नागरिकांचा सहभाग, हरित क्षेत्र वाढ. पुढचा प्रश्न आपण बघूया. चला, भारतात कोणता पोर्ट मोस्ट इफिशियंट पोर्ट दोन हजार पंचवीस आहे? Mumbai port, Nhava Sheva, Kandla port, Visakhapatnam. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, न्हावा शेवा. कंटेनर हँडलिंग वेगवान करण्यासाठी आंतरराष्ट्रीय वापरासाठी महत्त्वपूर्ण आहे तो, आणि तंत्रज्ञान वापर वाढ होणार आहे त्याच्यामध्ये न्हावा शेवामध्ये. चला पुढचा प्रश्न बघूया.
दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या क्रीडा व्यक्तीला राज्य पुरस्कार मिळालेला आहे? ऋतुराज गायकवाड, स्मृती मंधाना, सचिन तेंडुलकर, तेजस्विनी सावंत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्मृती मंधाना. महिला क्रिकेट क्रिकेटमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सलग तीन आंतरराष्ट्रीय शतके, राज्याचा अभिमान आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील कोणते राज्य दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक दूध उत्पादन देणारे राज्य ठरले? हरियाणा, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. मोठ्या प्रमाणात पशुपालन, दुग्ध महासंघ बलवान, दूध उत्पादनात सातत्यपूर्ण वाढ आहे त्या सर्वाधिक दूध उत्पादनामध्ये, त्यामुळे हा अव्वल ठरलेला आहे. कुठला? उत्तर प्रदेश राज्य. चला, पुढचे बघूया आपण प्रश्न. महाराष्ट्रात नवी मुंबई येथे कोणत्या क्षेत्रातील एक्स्पो आयोजित केलेला आहे? I T, शेती, महिला उद्योजकता, वाहन उद्योग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, I T क्षेत्रात. दोनशे प्लस टेक कंपन्या सहभागी झालेल्या आहेत. त्यामध्ये ए I, robotics, cyber सुरक्षा केलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी करिअरची संधी आहे त्याच्यामध्ये. कशा, कुठल्या क्षेत्रामध्ये? I T क्षेत्रामध्ये. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताने कोणती नवी हेल्थ स्कीम सुरू केली? आयुष्यमान भारत टू झिरो, मातृत्व आरोग्य योजना, निरोगी भारत mission, digital health card. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, आयुष्यमान भारत टू झिरो. दहा लाखांपर्यंत मोफत उपचार मिळतो. ग्रामीण आरोग्यावर लक्ष देण्यासाठी ही योजना स्कीम चालू केली आहे, नवीन हॉस्पिटल नेटवर्क जोडण्यासाठी. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात कोणते शहर E V capital of Maharashtra घोषित झाले आहे? कुठला आहे बघा, पुणे, ठाणे, नाशिक, औरंगाबाद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. सर्वाधिक ई व्ही नोंदणी, बॅटरी चार्जिंग स्टेशन वाढ, I T व ई व्ही उद्योगाच्या उद्योजकांची वाढ झालेली आहे. कुठल्या शहरामध्ये? पुणे शहरामध्ये. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताने जलसंधारणासाठी कोणता कार्यक्रम राबवलेला आहे? जलजीवन मिशन, जलक्रांती योजना दोन हजार पंचवीस, नदीजोड प्रकल्प, पाणी बचत अभिमान अभियान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जलक्रांती योजना दोन हजार पंचवीस. भूजल पातळी वाढवणे, गाव पातळीवर जलसंवर्धन कामे करणे, शासकीय निधी वाढ यासाठी हा कार्यक्रम राबवला गेला आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया.
महाराष्ट्रात कोणत्या शहरात अठरा नोव्हेंबरला मेट्रो कामाला वेग आलेला आहे? नागपूर, पुणे, नाशिक, मुंबई. कोणत्या कामाला वेग आला आहे अठरा नोव्हेंबरला? तर मुंबई शहरात मेट्रो कामाला वेग आलेला आहे. नवीन मेट्रो मार्ग पूर्णतेकडे, ट्रॅफिक कमी होण्यासाठी मदत होणार आहे त्या मेट्रो मेट्रोची आणि प्रवाशांसाठी सुविधा वाढ होणार आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताने कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक गुंतवणूक आकर्षित केली? फार्मा, I T, ऊर्जा, ऑटोमोबाईल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, I T क्षेत्र. परदेशी गुंतवणूक वाढ, I A I आणि सायबर सुरक्षा वाढ, रोजगार संधी वाढ. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाला जागतिक सन्मान मिळालेला आहे? Doctor G Madhavan, Tessy Thompson, doctor Parinita Dey, doctor R Ramanan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, doctor Tessy Thompson. Missile woman of India, D R D ओमध्ये मोठे योगदान, आंतरराष्ट्रीय पुरस्कार. पुढचा प्रश्न आपण बघूया. चला, शेवटचा प्रश्न आहे आपला. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये कोणता कृषी उत्पादन सर्वाधिक निर्यातीत आहे? निर्यात कृषी उत्पादन कोणती सर्वाधिक निर्यात, कशाची निर्यात झालेली आहे? द्राक्ष, कांदा, केळी की आंबा? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, द्राक्ष. नाशिक नाशिकमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन कशाचं होतं? तर द्राक्षाचं. युरोप, मध्य पूर्व देशांना निर्यात केली जाते द्राक्षे. राज्याची कृषी अर्थव्यवस्था मजबूत, त्याच्यामुळे काय होतं तर राज्याची कृषी व्यवस्था, अर्थव्यवस्था ही मजबूत होते. काय होतं? नाशिकमध्ये द्राक्ष उत्पादन मोठ्या प्रमाणात होत आहे. अशा प्रकारे आपण अतिशय महत्त्वाचे पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जर पु पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी पुढील पुढील व्हिडिओ नक्की पहा. दररोज सहा पंधरा पी एमला म्हणजे सव्वा सहाला डेली आपला व्हिडिओ येत असतो, त्यामुळे अपडेट राहा. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटून जाईल. धन्यवाद.